हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं, बरं आहेत ना? तर चला भावानं आज काय सकाळपासून व्हिडिओच नाही बरं का टाकला. चला म्हणलं बनवावं एखादा व्हिडिओ, बनवते व्हिडिओ. आज कामाला गेली होती, बऱ्याच दिवस झालं घरी आहे कामावरनं, एक महिना झालं मी कामावरनं घरी आहे. तर आज गेली कामाला, काय ह्या दुखण्याला कटाळून गेली भावा बहिणींना मी तर, मी आणि माझी आई कटाळून गेली, खरं सांगते तुम्हाला. तिचे काय तिच्या अंगातली आग आग राही नाही आणि मला रोज एक नवीन दुखणं उद्भवतंय. त्या दुखण्याने नको नको झाले. कसं कसं तुम्हाला सांगते, देवा देवा करून पाय राहिला होता माझा, पायात नुसतं असं चमका मारायचं, बसायला उठायला पण येत नव्हता. देवा देवा करून दवाखाना करून तुम्हाला सांगते पाय बरा झाला. पाय बरा झाला की आता रात्री तुम्हाला सांगते की आज मी कामाला जाणारच होते, कसल्या बी परिस्थितीत मला आज कामाला जावंच लागणार होतं, कारण की मी आज इथे म्हणले होते कामावर, तर आज कामाला जायचं होतं मला. गेली पण मी कामाला, कामावरनं आताच म्हणजे 7 वाजता सुट्टी होती माझी, 7 वाजता सुट्टी आली घेतली. परत तुम्हाला सांगते कामावरनं घरी आल्यानंतर ना झाडलोट ही केली, म्हणजे घरही झाडली, कपडे म्हणजे जी मी साडी ही ती घालून जात असते ना कामावरती, संध्याकाळचेच कपडे आल्यानंतर ना धुती मी, आल्यानंतर ना गावाने घालत असते. म्हणजे सकाळचं लवकर उठताना मग तुम्हाला सांगते सकाळचं आवरतं कामाला जायला लवकर, कारण 9 वाजता जावं लागतं. 9 वाजता आपल्या तिथं कामावर जायचं आहे, 8:45ला 8:30ला घरनं निघावं लागतं, त्यावेळेस आवरतं. तर तुम्हाला सांगते रात्रीतच काय झालं, एवढीच मोठी गाठ का इथं आली डोक्याला, एवढी गाठ आहे, एवढी इथं आली, लहान मेंदू आहे ना तिथं गाठ आली एवढीच मोठी. नेमकी ती गाठ आहे म्हणून बी समजा नाही. आणि तुम्हाला सांगते काय चावलंय का ती बी काय कळा नाही. काय झालं रात्रीचं म्हणजे असं झोपली होती आणि सकाळ उठली, झोपीतून उठली तर माझं ती दुखायला लागले, ती गाठ जे आलेलं आहे ना ते दुखायला लागलं. दुखायला लागल्यानंतर ना म्हणलं बाबा काय झालं इथं, असा हात जी लावला ती एवढीच मोठी गाठ दिसली मला. आणि ते असं हे केलं की हात लावलं की दुखतंय. म्हणलं की आता हेच राहिलं होतं का दुखणं, एक झालं की एक दुखणं. त्यात आपल्याला तर जाऊ दे तुम्हाला सांगते, तरुण ताट्या रागात हे असल्यामुळे तुम्हाला सांगते आपल्याला दुखणं सहन होऊ शकतं, पण त्या माझ्या आईच्या बी मागं काय लागलंय दुखणं काय कळा नाही. काय ते म्हणतात ते साडेसातीचा फेरा जर मागं जर लागला ना तर ते सरतापुरताच मागं लागतो. असंच झालंय भाऊ बहिणींना, एवढा मोठा फेरा लागलेला आहे ना काय सांगायचं तुम्हाला. तर आता ही ठेवती भाजी ही नीट करून, हे काल आणली होती टमाटे मी.
हे आणली गवार. काय होतं, नीट करून ठेवलं ना म्हणजे सकाळचं मग आवरतं लवकर पट दिसणं. हे नवऱ्यानं आणलेलं आहे. फ्रीजमध्ये पाणी सुटते. भेंडी ही पावशर पावशरच आहे ना घेवड्याची शेंगा. आणि घेवडा काय होतं, डब्याला द्यावं लागतं. तुमचं दाजी पण गेलतं आज कामाला भाऊ बहिणीनं, ती पण वाईट ते म्हणतात एक झालं की एक दुखणं, एकातनं एका खड्यातनं वर असतो परत लगेच दुसरं दुखणं उद्भवतंय. काय सांगायचं आता, माणूस तर काय मुद्दाम करतोय भाऊ बहिणीनं, मुद्दाम नाही करत कुठलंच माणूस हो. शरीर आहे काय आहे, शरीराला कीड लागले का काय झाले ते बी काय कळणार नाही. आता माझ्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की योगिता तू स्वामींचे 21 गुरुवार कर. कोणाचं म्हणणं होतं की 11 गुरुवार कर. तर त्या बहिणींना मला सांगायचं आहे की मी 11 गुरुवार केलं होतं स्वामींचं गेल्या वर्षी. 11 गुरुवार केलं स्वामींचं, पण अजून पण नक्कीच करेन मी स्वामींचं गुरुवार. त्यात काही जे आपल्या नावं ठेवणार नाही असतात का नाही, त्यांना तर काही सवय लागलेली असते, जाणार नाही कधीच. लागली असते सवय आहे का नाही, एखाद्याला सवय असते नावं ठेवायची, ती जात नसते, कधीच जात नसते. तर त्यांचं काय म्हणणं आहे की आठवणीनुसार स्वामींना म्हणजे वेळेनुसार स्वामींची आठवण काढतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता तुम्ही जरी तसं म्हणलं तरी काही देवाला माहीत नाही का, वरच्या देवाला माहिती आहे ना आम्ही करतो का नाही करत. आता तुम्हाला बघ आणि तुम्हाला सांगते असं देवपूजेचे व्हिडिओ टाकायचं म्हणलं किंवा काय म्हणलं का नाही तरी पण नावं ठेवणार. काय म्हणणार माहिती आहे का, देवाला सुद्धा ह्यांनी सोडलं नाही, देवपूजा काय कोणाला करायची माहीत नाही का, अशा बी म्हणणार. म्हणजे कसं अशा बी चालू देणार नाही आणि तशा बी चालू देणार नाही, असं काम आहे भाऊ बहिणींना. त्यात नरडं बी तोडतंय नुसतं राव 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 करतंय. म्हणजे किती दुखणी मला येऊन गेली, पाय दुखत होता, परत तुम्हाला सांगते दुसऱ्या दुसऱ्या पायाला इन्फेक्शन झालं होतं, त्याचं असं राजूला कसं असं नाईट नाईट आलं होतं तसा प्रकार झाला होता. ती पायाची जखम वेगळीच क्रीम लावून लावून बरी बरोबर म्हणजे बरी केली. तर आता वेगळं दुखणं उद्भवलं बघा. तर तुम्हाला सांगते मेडिकलमध्ये सांगितलं की मला म्हणलं की हो का अचानकच रात्रीची गाठ आलेली आहे म्हणलं इथं. त्या गोळ्या तर त्यांनी मला 2 दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत त्या. ते म्हणलं की एवढ्या 2 दिवसाच्या गोळ्या खा आणि जर नाही राहिलं तर मग तुम्ही दवाखान्यात दाखवा. म्हणलं त्या दवाखान्याचा टिटकारा आला, टिटकारा नको वाटायला लागलं. त्या दवाखान्याचं नाव काढलं तर नको नको वाटायला लागलं मला, नको काय सांगायचंय.
तर माझ्या आईचं तर मला भगवानाच, कारण की डोळ्यासमोरनं कहाणी बघितली भाऊ बहिणीनं मी. हातापायाची आग जर उठायला लागली ना, अशी खाजव जर आग उठली ना तर एवढी खाजव उठते ना, मला सुद्धा कशा आग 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 उठायची ना माझ्या पायाची. तर काय करावं आणि काय नाही करावं हे काहीच कळत नव्हतं मला. तसं त्या आईला सुद्धा झालंय. तिच्या बी बिचारीच्या मागं काय लागलंय काय कळा नाही दुखणं. त्या सरकारी दवाखान्यात तुम्हाला सांगते ट्रीटमेंट घेतलं, तिथल्या औषध गोळ्याचं तिला जास्त व्हायला लागलं म्हणून खाजगी दवाखान्यात गेलो चांगल्या. खाजगी दवाखान्यात बी तिला ट्रीटमेंट घेतलेलं आहे, तरी पण तिची आग आगच राहीना. म्हणजे काय नेमकं भानगड आहे आणि काय नाही काय कळा नाही. असं जर म्हणजे तुम्हाला सांगते देवाधर्माचं असलं म्हणजे खास आमच्या बहिणींना विचारते बरं का, असं जर आपल्या घरच्या देवाधर्माचं हे असलं तर असं होतं का? होत असलं तर सांगा बरं. एक झालं की एक दुखणं मागं लागतंय. आईला तर सांगितलं बरं का करड कोल्हापूरला जायला, म्हणजे लक्ष्मीचं देवाचं. आता लगे लगे तर भाऊ बहिणी तोंडाने बोलायचं आहे का, त्याला खर्च असतो का? लगेच आपण बोललोय आणि गेलोय असं नाही ना. आज म्हणलं काय बी होऊ द्या कसल्या परिस्थितीत आज कामाला जायचं. तर गेली कामाला, आज आले कामावरनं. परत कसं व्हायचं, चांगलं काम बी आपलं कसं तरी देवा देवा करत काम लागलेलं आहे. मग आपण सुट्टी काढली होती तुम्हाला सांगते. आता सुट्टी म्हणजे कसं गेल्या महिन्यात आता हे गेल्या जे महिना आहे का नाही, लय लय प्रॉब्लेम येऊन गेलं. काय सांगायचंय तुम्हाला, हे बरं आहे, इकडं पळ तिकडं पळ, त्याच्यामुळं बी सुट्ट्या पडल्या होत्या माझ्या. एक महिना तर सुट्टी पडली माझ्या कामावरनं. आता म्हणलं सणसूद हे आलेलं आहे, चला म्हणलं काम नाही करून तुम्हाला सांगते काय करायचं. खाया पियाचं माणूस राहतंय का? खाया पियासाठी तर काम करावंच लागतंय की आपल्याला. गळा बी दुखायला लागलाय. ते आमच्या कामाच्या बाया काय करते, ते फ्रीजमधलं पाणी आणतात ना, फ्रीजमधलं शक्यतो मी टाळाटाळच करते बरं का पाणी प्यायला. तर इथं घरात बी फ्रीज आहे पण मी नाही जास्त पाणी फ्रीजचं पेत. पण तुम्हाला सांगते ते आणतात फ्रीजमधलं पाणी आणि ते पिले सकाळी कामात नरडं बी नुसतं तडतड तडतड करायला लागले माझं.
दाडवरची दुखते, म्हणजे एक दुखणं आहे का मागं दुखणं लय आहे ती. काय त्या दुखण्याला धरून बसावं का आता, याड लागल्यावर झाले. आता हे पावटा हे सोलून घेते, काय करते शिजाय घालते. शिजाय एकदा नीट करून ठेवलं का नाही म्हणजे लवकर होतं आपल्या भाजीला टाकायला, सकाळची गडबड होत नाही कामाची.